yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूरसह राज्यात पावसाची रात्री तुफान बॅटिंग, तब्बल 44 मिलिमीटर झाला पाऊस.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात राखी पौर्णिमेच्या मुहूर्तावर सोमवारी सायंकाळी तुफान पाऊस झाला. सोलापूर शहरात रात्रभरात 44.1 मिलीमीटर इतका पाऊस झाल्याची नोंद हवामान खात्याकडे झाली आहे. हा पाऊस जिल्ह्यात सर्वदूर होता. अक्कलकोट तालुक्यातील आळगे गावात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला तर मोहोळमधील अनगरमध्ये वादळी वारे आणि तुफान पाऊस झाला. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, पंढरपूर तसेच उजनी धरण परिसरात देखील मुसळधार पाऊस झाला. बीड, धाराशिव, पुणे या जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी पाऊस झाल्याच्या कमेंट्स yes news मराठीच्या दर्शकांनी फेसबुक पेजवर नोंदवल्या आहेत. पुण्यात मुसळधार पाऊस झाल्यामुळे पुन्हा दौंडमधून उजनी धरणात येणारा पाण्याचा फ्लो वाढणार आहे. सध्या उजनी धरणात 118.90 टीएमसी म्हणजेच 103% इतका पाणीसाठा आहे. जय मार्कंडेयच्या घोषणा देत सोलापुरात रात्री उशिरापर्यंत चालली मार्कंडेय रथोत्सव मिरवणूक. सुमारे 35 मंडळांचा सहभाग, डॉल्बी आणि डिजिटल साऊंड सिस्टीमने वेधले लक्ष. अवघे 40% भूसंपादन झाले असताना आणि 100% भूसंपादन झाल्याशिवाय काम हाती घेत नसतानाही भारतीय राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून सोलापुरातील 2 उड्डाणपुलांचे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आले टेंडर. मेंदूज्वराने पीडित असलेल्या 12 वर्षीय मुलीचा सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू. मुलीच्या आईने डॉक्टरला मारल्याने आईवर गुन्हा दाखल. सोलापूर महापालिकेतील भ्रष्ट निवृत्त अधिकारी नाईकवाडी आणि टीमने दिलेले बांधकाम परवाने नव्याने तपासले जाणार. चांद्रयान 3 मोहिमेतील विक्रम लँडर गेल्या वर्षी 23 ऑगस्ट रोजी चंद्राच्या भूपृष्ठावर पोहोचले, म्हणून भारत 23 ऑगस्ट हा राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून साजरा करणार.
सोलापूर विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur.
गिफ्ट वाउचर्स प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा जरांगे पाटील, देवेंद्र फडणवीस, नाना पटोले यांच्यात आरोप प्रत्यारोप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, मी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत. फोन टॅपिंग प्रकरणात चर्चेत आलेले मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे विधानसभेच्या निवडणुकीत उतरणार. त्यांनी स्थापन केला राष्ट्रीय जनहित पक्ष. Maharashtra तील 30 महिला लाभार्थ्यांशी 25 ऑगस्ट रोजी लखपती दिदी मेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी संवाद साधणार. लोकसंख्या नियंत्रणाकडे दुर्लक्ष केल्यामुळे इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांनी व्यक्त केली चिंता. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे सोलापुरातील होम मैदानाच्या कडेला तसेच रंगभवनच्या बाजूला रस्त्यावर साचले पाणीच पाणी. जम्मू काश्मीर आणि उधमपूरमध्ये पुन्हा एकदा झाला दहशतवादी हल्ला. केंद्रीय राखीव पोलीस दलाचे अधिकारी झाले शहीद. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणी रक्ताचे नमुने बदलण्यासाठी विशाल अग्रवाल यांना मदत करणाऱ्या आदित्य सूद आणि आशिष मित्तल या दोघांना करण्यात आली अटक. Solapur शहर मध्यची भाजपकडून जोरदार तयारी सुरू असताना शिवसेना शिंदे गटाने केला या मतदारसंघावर दावा. जागा वाटपाचा पेच सोडवायचा कसा हा प्रश्न. खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, राजकीय दबावाला बळी न पडता उजनी धरणाच्या पाण्याचे योग्य नियोजन करा.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year 2024. Courses offered: mechanical engineering, computer science engineering, electronic and telecommunication engineering, biomedical engineering, electrical engineering. PG courses: MTech, WRE, diploma courses, mechanical engineering, electrical engineering. Newly started PG courses, masters of computer application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 22 ऑगस्ट रोजी पोलंड दौरा केल्यानंतर युक्रेनमधील कीव शहराला देणार भेट.
माजी खासदार राजू शेट्टी, शेतकरी संघटनेचे नेते शंकर अण्णा धोंडगे, माजी आमदार वामनराव चटप यांच्या पुढाकाराने राज्यात स्थापन केली जाणार तिसरी आघाडी. लखपती दीदी या योजनेच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी 25 ऑगस्ट रोजी जळगावमध्ये मेळावा घेणार. राज्यभरातून 1 लाख महिला आणण्याचे तसेच 2200 बसचे नियोजन. बांधकाम परवान्यासाठी 8 लाख रुपयाची लाच मागितल्याप्रकरणी फरार झालेले मनपा आयुक्त पंकज जावळे यांना अखेर उच्च न्यायालयाने दिला अटकपूर्व जामीन. भारतीयांचा विदेश प्रवासावरील खर्च 5 वर्षात तिप्पट झाला. तब्बल 1.75 लाख कोटींवर खर्च.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
पोर्शे अपघात प्रकरणी अग्रवाल दाम्पत्याच्या जामीन अर्जावर आज निर्णय लागण्याची शक्यता. सांगलीतील मेळाव्यात भाजप नेते सुरेश खाडे म्हणाले, लाडकी बहीण योजना पुढे सुरू ठेवायची असेल तर फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत. मनसेची मनधरणी करण्यासाठी आशिष शेलार यांची मध्यस्थी. राज ठाकरे यांनी विधानसभेला उमेदवार उभे केल्यास भाजपला फटका बसणार. Solapur शहरात स्वाईन फ्लूचा एक रुग्ण आढळला. तिघे जण सदृश्य. महापालिका आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांची माहिती. माढा विधानसभा मतदारसंघातून अभिजित पाटील भाजपकडून लढण्यास इच्छुक, मात्र आमदार बबनराव शिंदे यांचे अद्याप ठरेना. ते स्वतः की त्यांचे पुत्र रणजित शिंदे की पुतणे धनराज शिंदे याबाबत मतदारसंघात संभ्रम कायम.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.